धुळे शहरातील मालेगाव रोड परिसरात असलेल्या गोशाळा जवळील रस्त्यावर भला मोठा अजगर परिसरातील नागरिकांना आढळून आला. त्यानंतर नागरिकांनी सर्पमित्रास या संदर्भातील माहिती दिली. सर्पमित्र यांनी आपल्या टीमसह संबंधित ठिकाणी पोहोचून या भल्या मोठ्या अजगराला रेस्क्यू करत पकडले आहे. जवळपास 7.5 ते 8 फूट असलेल्या या भल्या मोठ्या अजगराला सर्पमित्राने अत्यंत शितापीने रेस्क्यू केले आहे. आदर्श सर्पमित्र ग्रुपच्या या सर्पमित्रांनी या भल्या मोठ्या अजगराला सुरक्षितपणे पकडले असून आता भारतीय जातीच्या अजगराला त्याच्या नैसर्गिक अधिवासात लवकरात लवकर सोडण्यात येणार आहे. लळिंग कुरणामध्ये या अजगराला सोडण्यात येणार असल्याचे या सर्पमित्रांतर्फे सांगण्यात आले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अनवरभाई. आम्ही आदर्श सर्पमित्र ग्रुपच्या अध्यक्षताखाली काम करत आहोत. मी आमचे गुरुजी जे दत्ता मोरे आणि संतोष गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत. आता रात्री सुमारे 1:30 वाजता धुळे ते मालेगाव रोडवरील डी मार्ट व गौशाळा त्याच्याजवळ रोड क्रॉस करत असताना लोकांना हा रॉक पायथन म्हणजे भारतीय अजगर साप हा रोड क्रॉस करताना दिसला आणि लोकांनी आम्हाला फोन केला. फोन केल्यानंतर हा माझा मुलगा नदीम आणि ही माझी मुलगी दीदी सानिया हे दोघी जाऊन या सापाला एकदम सुरक्षितपणे रेस्क्यू केला. आता हा साप रेस्क्यू झाल्यानंतर आम्ही याला निसर्गामध्ये म्हणजेच लळिंग कुरणात लांडोर बंगल्यावर हे जंगलात निसर्गात सोडण्यात येणार आहे.
MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.